गडहिंग्लज तालुक्यातील नांगनूरमध्ये एका सेवानिवृत्त पोलिसाच्या घरात चोरी झाली. चोरट्यांनी सुमारे 15 तोळे सोन्याचे दागिने आणि 20,000 रुपयांची रोकड लंपास केली. या प्रकरणी गडहिंग्लज पोलीस तपास करत आहेत.
गडहिंग्लज तालुक्यातील नांगनूर इथले नाना निंगाप्पा बामणे हे मुंबई पोलीस दलातून सेवानिवृत्त झालेत. ते सध्या मुंबईतच राहतात. अलीकडेच त्यांनी नांगनूर ग्रामपंचायतीसमोर नवीन घर बांधलंय. यात्रेनिमित्त ते पत्नीसह गावी आले होते. दरम्यान सोमवारी हर्नियाची शस्त्रक्रिया करण्यासाठी ते एका खासगी रुग्णालयात दाखल झाले होते. त्यावेळी घरात कोणी नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी खिडकीचे गज उचकटून घरात प्रवेश केला. तिजोरीतील 15 तोळे सोन्याचे दागिने, काही चांदीच्या वस्तू आणि 20,000 रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली. मंगळवारी सकाळी शेजारच्या नागरिकांना खिडकीचे गज उचकटलेले दिसले. त्यांनी बामणे यांच्या पत्नी नंदा यांना माहिती दिली. त्यानंतर घरात चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आला. गडहिंग्लजचे पोलीस उपाधीक्षक रामदास इंगवले, पोलीस निरीक्षक अजय सिनकर, उपनिरीक्षक विजय घाटगे यांनी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना घटनास्थळी बोलावलं. एका निवृत्त पोलिसाच्या घराला चोरट्यांनी लक्ष्य केल्यानं एक प्रकारे पोलीस यंत्रणेला आव्हान मिळालंय.